भूम परंडा वाशी मतदारसंघातील भांडगाव या गावातील काही नागरिकांशी, जनतेशी आपण संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत की नेमकं जनतेच्या मनातला आमदार कोण असणार आहे. काही विकासाचे मुद्दे घेणार आहोत. दोन दिवसावर विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि याच अनुषंगानं आज आपण संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, अ, युवा तरुण आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधून जाणून घेणार आहोत. दादा, काय वाटतंय, दोन दिवसावर अ, विधानसभा निवडणूक आलेली आहे.
आमच्या इकडं विकासाचं म्हणलं तर तानाजीराव सावंत साहेब आहेत, तर त्यांची भरपूर कामं झालेली आहेत.
काय अ, म्हणजे काय काम, म्हणजे नेमके असं कुठलं महत्वाचं एखादं काम सांगू शकता का?
भूमला दोन अडीचशे कोटी आलाय, परांड्याला दोनशे कोटी आलाय, वाशीला एक शंभर एक कोटी निधी आलाय. तर अं, शेतकऱ्यांना मुरमाचा रोड बी केलाय त्यांना स्वखर्चातनं.
हम्म. हम्म.
बऱ्यापैकी सावंत साहेबाची कामं झालेली आहेत.
सावंतसाहेबांची कामं झालेली आहेत.
हां.
अ, समोर सुद्धा राहुल मोटे आहेत, अ, वंचितचे दादा
आहेत, पण त्यांची काहीच कामं नाहीत ना राहुल मोटेचे. काम काय नाही एकही. पंधरा वर्षात जी मागं राहिलेलं होतं का ती तालुका अडीच वर्षात त्यांना पुढे आणला.
पाण्याचं जे काही अ,
हाय, त्यांचं पाण्याचं काम चालू आहे.
हम्म.
येईल एक महिन्यात दोन महिन्यात पाणी येईल ते. हां.
नाही, पण अ, राहुल मोटे ज्यावेळेस पंधरा वर्ष आमदार होते त्यांच्या काळात देखील हे जे काही आता पाण्याचा विषय चालू आहे तो त्यांच्या काळात तो प्रस्तावही झालेला होता.
तर पण ती काम पाण्याचा प्रस्ताव आला होता, पण त्यांना तिथनं पुढलं काम केलंच नाही ना. प्रस्ताव होण्याला काय का- हे नाही ना, पण त्या काम थकलं होतं ना तिथं जागेवरच. तर त्याचं काम तानाजीराव सावंत साहेबांना मार्गी लावलं.
त्यांच्या का- त्यांच्या कामावर ते, त्यांच्या विकासावर ते खुश आहेत का?
हो, विकासावर खुश आहेत. एक नंबर विकास आहे तानाजीराव सावंत साहेबाचा.
काय होईल वाटतं वीस तारखेला येणार आहे तेवीस
सावंत साहेब शंभर टक्के निवडून येणार, त्यांच्या विकासाच्या जोरावर येणार.
विकासाच्या जोरावर.
हम्म. ही सगळी जरी नेते इकडे गेली तरी विकासामुळे तानाजी सावंत येणार निवडून.
आता वाशी वाशीमधून पण अ, प्रशांत चेडे यांनी पाठिंबा दिलेला आहे राहुल मोटे.
चेडे साहेब गेलेत, पण मतदार गेलेले नाहीत ना, मतदार गेलेले नाहीत ना.
बर,
विकासामुळे मतदार जागेवरच आहे.
चालेल. आपण काही अ, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी पण संवाद साधूयात आपण. दादा, काय वाटतंय, वीस तारखेला निवडणूक आहे?
सावंत साहेब बसतंय.
सावंत साहेब. बर, तुमचा अनुभव हा
अहो, जिवंत उदाहरण आहे, जिवंत उदाहरण आहे,
हा,
सावंत जिवंत उदाहरण आहे.
काय?
ही गेलेले व्यक्ती वेगळे.
हा
तर गेल्या वेळेस सत्तेवर नसताना त्यांनी कामं बरीच केलं.
हा
मग ह्या वेळेस तर सत्य होतं, कामं भरपूर केलेली ती.
बर,
जिवंत उदाहरण आहे ही की ही मेलेला
हा,
ही मेलेला माणूस जिवंत झाला,
माणूस जिवंत झालाय.
काय काय
सावंत साहेबामुळे जिवंत झाला.
पॅरालिसिसचा झटका झालता.
हा, थोडस सांगा बरं मला याबद्दल.
पूर्ण पूर्ण मदत.
सहकार्य केलं मला दवाखान्यात.
कधी आला होता झटका तुम्हाला? कधी झालं होतं हे?
जर सहा महिने होत आलं की आता.
हा, काय झालं मग
मग सावंत साहेबांनी बिल तिथलं परत मला सहकार्य केलं.
हॉस्पिटलचं?
हा,
तर सावंत साहेबांनी सांगितलं काय बी असेल ते माणूस आपला ओके झाला पाहिजे आणि घरी आला पाहिजे परत. तर गॅरंटी नव्हती.
डॉक्टर डॉक्टरला सुद्धा बोललो होतो ते.
डॉक्टरना सांगितलं की डॉक्टर म्हणले यांची गॅरंटी नाही, गेले म्हणून पाठवलं होतं त्यांना घरी.
हा,
तर ते सावंत साहेबांनी प्रयत्न करून त्यांना हे केले, नीट केले.
बरं, म्हणजे डॉक्टरने
हा,
हा.
पुन्हा गोळ्या दिल्या त्यांनी येताना बी, त्या गोळ्या खाल्ल्या, मी व्यवस्थित झालो.
परत एकदा सावंत साहेब आमदार होतील
होतील त्यांच्या कामामुळं.
त्यांच्या कामामुळे.
हम्म.
चालेल. दादा, काय वाटतंय तुम्हाला?
आमचं तेच मत आहे.
सामान्य माणसाचं सुद्धा काम करू शकतो माणूस.
जनतेशी शेतकऱ्याबरोबर त्यांचं ही आहे का संवाद आहे का, काय हे येतो, संपर्क येतो का?
हा मग मग मग
जे काय म्हणतात की बाबा शेतकऱ्याबरोबर नाव जोडलेले आहे का, जनतेशी नाव जोडले गेलेले आहे का, आमदाराची एक असली पाहिजे.
हो, एक शेतकरी आहे ते आमदारच्या जीवावरच असतो. खरं महत्वाचा पॉईंट.
सावंत साहेबा
हा,
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
आम्हाला हीच वाटतं सावंत साहेबच येणार.
सावंत साहेबच येणार. आता तुम्ही तर कितीतरी तुमचा अनुभव आहे याच्यातून, पहिले लोकप्रतिनिधी असतील, आताचे आहेत.
हा की अनुभव.
हम्म सावंत साहेब परत येणार.
हम्म, हम्म.
काय मत आहे तुमचं?
सावंत साहेबच येणार.
सावंत साहेब येणार.
हम्म. भरपूर काम आहे ती. आणि गावात बी अं, ग्रामपंचायत नवीन झाली, खोलीकरण झालं, बरंच काय काय असं त्यांनी कामं बरेच, रस्ते.
तुम्हाला तुम्हाला जे अपेक्षित काय कामं, विकास कामं होती, ते विकास कामं झालेत का?
हो, अडीच वर्षात त्यांनी पूर्णच केलेत.
बर.
हो, काहीच काम राहिलं नाही त्यांच्याकडे. असं काही मागण्यासारखं म्हणजे आता काय घ्यायसारखं बी नाही आता, इतकी कामं केली.
त्यांना तिथे पडेल वस्ती राहते, त्यांना पावसाळ्यात जाय येत नव्हतं, पूल बांधून दिलाय,
ती ती पूल होत नव्हता, पूल सुद्धा
बर. हा.
करून दिलाय.
होत नव्हता.
हा
ओमराजेने प्रस्ताव किती वेळेस मांडला, ओमराजेने सुद्धा म्हणले होत नाही ते म्हणले, पण ती सावंत साहेबाने ते काम त्यांना करून टाकले.
हा हा,
खासदारांचा विषय तुम्ही काय म्हणलात?
हा, ओमराजेकडे आम्ही ते पुलासाठी आम्ही गेलतो, ते खाल्ला पूल माळी वस्ती तिकडे खाली, तर ते म्हणले हे पूल बसतच नाही म्हणले.
खासदारांना खासदारांचा
तर ते सावंत साहेबांनी आम्हाला बसून दिला आणि केलं. ते आमचा प्रश्न मोठा प्रश्न सोडला ते.
दोन महिन्यात काम झालं त्याचं.
तर आम
हा, दोन महिन्यात काम झालं,
हा,
पूर्ण काम झालं.
पूर्ण काम झालं इथे
हो, पूर्ण काम झालं.
हा, पावसाळ्यात वापर झाला त्याचा.
म्हणजे. हा, पावसाळ्यातला अडचण मिटली, येण्या
हा, शेतरस्ते.
हा तर आमच्या गावात, आमचं गाव हजार बाराशे मताचं गाव आहे, तर आमच्या गावात तेरा कोटीचा निधी आला आमच्या गावात.
जाण्यासाठी रस्ता झाला. हा हा बर.
तर एका एका मतदाराला किती पडला? एका मतदाराला लाख सव्वा लाखाच्या पुढे एका एका टकोऱ्याला गेला का नाही? मग आमच्या गावात किती निधी?
विकास विकास होणं महत्वाचं आहे आपल्याला.
हा, विकास होणं महत्वाचं आहे.
हा,
तर तेरा कोटीचा आमच्या गावात निधी आला, हजार मताच्या गावाला तेरा कोटी आला,
ठीक आहे.
तर बऱ्यापैकी निधी आला आहे.
हं.
काय काय वाटतंय, वीस तारखेला निवडणूक आहे, त्यांनी त्यांनी त्यांचं मत हे केलंय, तुमचं मत सांगा.
येईन वाटतंय, येईन वाटतंय.
बरं, तुम्ही इथलेच भांडगावचे?
हां हां, मी इथले बाहेर बाहेर असतो.
हम्म. बरं, अच्छा अच्छा. काय वाटतंय मग या निवडणुकीच्या ना?
येईन ताना सावंत येणार.
तानाजी सावंतच परत एकदा येणार.
हां हां.
भरघोस असा निधी या गावाला आल्यामुळे बरेचसे शेतकऱ्याचे प्रश्न असतील, येण्या जाण्यासाठी रस्ता असेल, तर हा प्रश्न भांडगाव गावातील मिटलेले आहेत. नवीन ग्रामपंचायत झालेले, अनेक विकास कामे या गावामध्ये झालेली आहेत. या अडीच वर्षाच्या काळात त्यांनी इथल्या नागरिकांनी त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणखीन काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत.
आणि आणखीन एक आणखीन एक मुसलमानाचं एक पोरग होतं, ते बी त्यांची गरीब गरीब परिस्थिती होती, तर त्यांचा बी सगळा स्वखर्च सावंत साहेबांनी केला. ते बी त्याची परिस्थिती अशी रुपया सुद्धा खर्च करायची परिस्थिती नव्हती, मुसलमानाचीच आहे ते, त्यांचा सगळा खर्च सावंत साहेबांनी उचलला. म्हणजे असं भरपूर आहेत, सांगायचं नाही इतक्या इतक्या जणांचा सावंत साहेबांनी दत्तक बी घेतल्यात. किती कुटुंब शंभरच्या वर काय कुटुंब दत्तक घेतल्यात. तर मराठा आरक्षणासाठी मेलेले काय त्यांना सदोतीस कुटुंबियांना आत्महत्या केली, त्यांना प्रत्येकी पाच पाच लाख रुपये दिलेत. तर सावंत साहेबाचं बऱ्यापैकी लय मोठं काम आहे. तर अख्ख्या महाराष्ट्रात सुद्धा सावंत साहेबासारखा आमदार मोठ्या मनाचा नाही.
आणखीन काही आपण नागरिकांशी संवाद साधतोय. पलीकडल्या बाजूला काही आणखीन नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत. काय दादा, काय चालू आहे? जेवण जेवण झाला झालं का?
हा जाऊन
बरं बरं. वीस तारखेला निवडणूक आहेत, काय वाटतंय?
हो, मी इथला नाही.
तुम्ही इथले नाहीत का?
हा, गोरेगावचं.
बरं जाऊ द्या, असू द्या. कुठले? गोलेगाव.
हम्म.
मग गोलेगाव ह्याच येतंय की वाटतं, भूम परंडा वाशीतच.
हो हो हो.
हा, काय वाटतंय भूम परांड्याच्या आमदाराविषयी?
हम्म. काय वाटायला आहे?
हा
काय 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 सांगायचं?
ठीक आहे. हा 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 तुम्ही इथलेच आहेत का दादा? बरं, काय वाटतंय तुमच्या गावच्या विकासाबद्दल?
विकासच काय सावंत विकास केलेला आहेच की.
हा, सावंत साहेबांनी विकास केलाय.
हम्म.
राहुल मोटे पण आमदार होते पहिलं, त्यांच्या काळातलं काय कसं आहे?
ते बी होतं पहिले, ज्ञानेश्वर पाटील बी होतं पहिलं,
हा,
पण विकास सावंत साहेब झालेला आहे.
सावंत साहेबांनी विकास केलाय. बरं, म्हणजे इथलं जे काही तुमच्या अडचणी होत्या, काय प्रश्न होते विकासाबद्दल, जे काही गावाच्या लोकांच्या अपेक्षा असते त्या नागरिकांच्या, झाल्या त्या पूर्ण?
तर चालेल
हा, परत एकदा सावंत साहेबच आमदार होते.
होतील,
फाईट चांगले आहे, तगडे आहे, समोर राहुल मोटे आहेत.
शंभर टक्के होतील असं, कारण कामं भरपूर केलेली आहेत ना.
हा हा, त्याच्यामुळं
तर काम का केली तर जनता बी काहीतरी म्हणतं ना, माणूस स्वर्ग जायला करावं लागेल, आज ना उद्या आणि दुसरं काम होईल असं वाटतं ना लोकांना.
हा चला ठीक, ओके. दादा इथलेच का?
हो.
बर बर बर. वीस तारखेला निवडणूक आहे, त्या काय वाटतंय?
काय मी काय सांगू शकत नाही.
नाही. भांडगावमध्येच आणखीन काही नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. त्यांचं देखील मत, आपण विकासाच्याच मुद्द्यावर बोलतोय फक्त, तर विकासाच्या दृष्टीने त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दोनच दिवसावर अगदी विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने हा आपला जो जनकौल जाणून घ्यायचा, जनमत जाणून घ्यायचा एक चालू आहे, त्याच अनुषंगाने आपण इथल्या नागरिकांशी संवाद साधूयात. दादा, काय वाटतंय तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर?
वीस येणाऱ्या वीस तारखेला सावंत साहेब सावंत साहेबाचा विकास हा आपला भूम परंडा वाशी मतदारसंघ सुरू झाल्यापासून म्हणजे एकोणीसशे छप्पन्न पासून आजपर्यंत जेवढा निधी आला तीन तालुक्याला, म्हणजे चाळीस पन्नास वर्षात जेवढा निधी आलाय तेवढा साहेबांनी अडीच वर्षामध्ये पूर्ण भूम परंडा वाशी तालुक्याला निधी मिळालेला आहे.
भांडगावच्या भांडगावच्या फक्त गावचा विकास विचार केला तर कसा आहे विकास?
भांडगाव गावामध्ये साहेबाचा एक सात ते आठ कोटी निधी आलेला आहे टोटल. त्यामध्ये सगळी कामं पूर्ण झालेली आहेत जवळजवळ, थोडीफार एक काम पेंडिंग मध्ये म्हणजे चालू आहेत, ते इन प्रोग्रेस आहेत. साडेबारा कोटी निधी आलेला आहे. आणि आमच्या गावाला प्रमुख अडचण होती पाण्याची, ते साहेबांना एक पाच साडेपाच कोटी रुपये निधी त्यामधून पुलाला दिलेला आहे. आणि त्यामध्ये आमच्या रस्त्याचं पा म्हणजे पुलाचं काम आता चालू होत आहे. आणि जलजीवनचं काम आहे गावाचं पाणी पिण्याचं, आणि त्याचं काम शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे.
जलजीवन दादा काय वाटतं?
सावंत साहेब भरपूर विकास केलेला आहे.
सावंत साहेब आपल्या गावामध्ये जी काही गरजेच्या हे होते की अपेक्षा होत्या विकासाच्या दृष्टीनं,
अख्खे पूर्ण प्राथमिक दवाखाना आला इथं भांडगावमध्ये छप्पन कोटीचा. भूम परंडा वाशीमध्ये असं एकही गाव नाही की सावंत साहेबांनी तिथे विकास केला नाही. एकही गाव असं दावा की सावंत साहेबांनी त्या गावाला असा निधी दिलेला नाही. भूम परंडा वाशी तालुक्यात पूर्ण गाव न गाव प्रत्येक गावाला प्रत्येक ह्याच्यात जाऊन साहेब साहेबांनी विकास केलेला आहे. त्याच्यामुळे सावंत साहेबाला शंभर टक्के मतदान होणार आहे प्रत्येक गावोगावी.
मी सांगितले मालाला शेतीमालाला भाव नाही, सरकारवर नाराज आहे आम्ही.
चालेल. नाही, आपण थोडं विकासावरतीच बोलतोय दादा. विकासाच्या दृष्टीनं भांडगावचा विकास कसा आहे, त्याच्यामुळे जे काही आता येणारे वीस तारखेला निवडणूक आहे, तेवीस तारखेला निकाल आहे, काय होईल वाटतं?
तर प्रश्न असा आहे की ज्यावेळेस विधानसभा निर्माण निर्माण झाली, एकोणीसशे बासष्ट पासून ती प्रक्रिया चालू झाली, त्यावेळेपासूनच्या आमदाराने आत्ताचे आमदार हा जर फरक पाहिला तसा हा उस्मानाबाद जिल्हा दुष्काळग्रस्त, मेन इथं आवर्षणग्रस्त आहे, पाण्याची सुविधा नाही आहे आणि सर्व पावसावरती अवलंबून असत आहे. मग या अगोदरच्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या आमदार लोकांनी या खासदार लोकांनी की याच्याकरता विकास निधी तुम्ही किती आणला त्याचं मोजमाप त्या विरोधकांनी करावं. जे विरोधक आता सावंत साहेबांच्या विरोधामध्ये आहेत त्यांची उभा राहण्याची देखील लायकी नाहीये की त्या लोकांनी अख्खा जिल्हा खाल्ला, दुधसंघ खाल्ला, बँक खाल्ली, सूतगिरणी खाल्ली आणि ज्या व्यक्तीला म्हणजे साखर कारखाना केला तो चालवता येत नाहीये आणि तू का जनहिताची कामं करणार आहे? तू स्वतःचा मोजमाप करायला शिक, नंतर तू बाकीच्या वरती तू टीका कर.
मग मला सांगा, पंधरा
तू जे सावंत साहेबांनी आमच्या मतदारसंघामध्ये दोन ते अडीच वर्षामध्ये जे काम केलं, सामूहिक लग्न सोहळा असतील, जलसंधारणाची कामं असतील, नदी खोलीकरणची कामं असतील, हा कुठला कुठला लोकप्रतिनिधी करतोय सांगावं सर्वांनी. या लोकांना स्वतःचे शंभर रुपये तुम्ही खर्च करा सांगा करतात का बघा. हा कोट्यावधी रुपयाचा खर्च करतोय आणि तरी देखील तुम्ही म्हणताय की काय नाही, म्हणजे भकास प्रवृत्ती आणि कर्म खोट.
विकास विकास जर केला नसेल तर मग पंधरा वर्ष जनतेनं निवडून कसं दिलं मग?
हे बा
नाही ना ते.
पंधरा वर्षामध्ये या लोकांनी जे या ठिकाणी काम केलं, एक आश्वासन देत बसले, कृष्णा भीम भीमा खोऱ्याचं पाणी उजनीतून आणणार, सीना कोळेगावला टाकणार आणि सीना कोळेगावचं पाणी अख्ख्या मतदारसंघामध्ये फिरवणार. हा फतवा जो आहे प्रत्येक इलेक्शनमध्ये त्या लोकांनी राबवला आणि मराठवाड्यातली जनता एक विश्वासावर चालणारी लोक आहेत, विश्वास ठेवतात आणि विश्वासाचे ऐकवाद करायला आज नाही केलं दोन दिवसांनी कराल, असे ह्या लोकांनी पंधरा पंधरा वर्षे ह्या गरीब लोकांना, सामान्य माणसाला त्याच्या खाली दाबून,
पाडव्याला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय पाडव्याला नारळ फुटणार आहे म्हणून, होईल असं वाटतं.
अहो शंभर टक्के अर्थ खात्यातून बजेट आणण्याकरता धमक खूप लागते, धमक लागते, वजन लागतं आणि असं एकाही लोकप्रतिनिधीच्या ह्याच्यामध्ये धमक नाही आहे, वजन नाही आहे. तिथे देखील मोठ मोठमोठे अजगर बसलेले आहेत, त्या अजगरांना म्हणजे बाजूला सारून निधी आणण्याचं काम हे आमच्या सावंत साहेबांनी केलेलं आहे.
या ठिकाणी काही युवक वर्ग देखील आहे, आपण त्यांच्याशी मतदान आहे. दादा, काय वाटतंय युवक म्हणून, काय वाटतंय बेरोजगारीवरती काय बोलतो?
आहे. काम केले ना सावंत साहेबांनी. हो.
बेरोजगार, आज आपण बेरोज युवकांचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न आहे बेरोजगारीचा, बेरोजगारीवर काय बोलशील?
नाना बोलतो, नाना बोलतो.
नाही, एकच एकच मिनिट फक्त, एक एक पकडून तुम्हाला लगेच देते मी.
नाही नको, मी नाना बोलतो, नाना.
सावंत साहेबांच्या माध्यमातून बेरोजगारीचं माझं तर साहेबांच्या आमच्या मतदारसंघामध्ये चालू मध्ये दोन कारखाने आहेत सध्या. भैरवनाथ सोनारीचा आहे, भैरवनाथ वासी आहे आणि साहेबांना आता आमच्याच मतदारसंघात तिसरा बी कारखाना घेतलेला आहे, नरसिंह साहेब सहकार कारखाना, त्याचं काम पन्नास टक्के झालेलं आहे. आता ह्या कारखान्याच्या माध्यमातून एक सातशे आठशे माणसं काम करतात, त्याच्यामागे टोळे आहेत आणि त्याचं ते ऊसतोड कामगार, वाहतूकदार, ट्रॅक्टरवाले असे बरेच कॉम्प्युटर ऑपरेटर असतील, त्यांनी कारखान्यामध्ये मिळून दोन तीन हजार लोक साहेबांना कामाला लावलेले आहेत. आणि साहेबाच्या इथं बी I T college आहे, तिथेही आमच्या मतदारसंघातले बरेच विद्यार्थी शिकतात आणि काम बी करतात. असे शिक्षण आहे, काम बी दोन्ही चालू आहे. परत बचत गटाच्या माध्यमातून साहेबाचं काम एक नंबर आहे. परंतु काही भ्रष्ट लोक आहेत समजा की ते मराठा आरक्षणाचा मुद्दा सारखं सारखं साहेबाचा पुढे आणतात. परंतु विषय महत्वाचा काय आहे की मराठा आरक्षणाबद्दल जे बोलतोय आमदार, समजा माझे आमदार आहे, त्या आमदाराचं मराठा आरक्षणाबद्दल काय काम आहे? एकही रुपयाचं काम नाही, काही नाही. कुठं काय कुठलं तरी वाक्य करून आणायचं आणि ते वाक्य बोलायचं, त्याचा फेक नेरेटिव्ह तयार करायचा. साहेबांना जवळजवळ साठ पासष्ट लोकांना, त्यांच्या कुटुंबांना ज्यांचं म्हणजे आरक्षणासाठी बलिदान दिलंय, त्या लोकांच्या घरी जाऊन पाच पाच लाख रुपये दिलेत. हे काम आहे साहेबाचं आणि ह्यांचं काम काहीच नाही. तुमची भूमिका काय तुम्ही स्पष्ट करा मराठा आरक्षणाबद्दल, त्यांची भूमिका काय तुम्ही उद्या गेल्यानंतर मीडियासमोर विचारा त्यांना, त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही माझे आमदार आहेत, पंधरा वर्ष इथं प्रतिनिधित्व केलंय, तुमच्या आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे? कुठला तरी फेक नेरेटिव्ह आणायचा आणि त्याला लोकांना भयकवायचं. पण आम्ही मराठा समाज असा भयकणार नाही, आम्ही सगळे खंबीरपणे साहेबाच्या पाठीमागे उभा राहणार आणि साहेबाला तेवीस तारखेला निवडूनच देणार.
कितीचा लीड येऊ शकतो?
पंचवीस हजाराच्या पुढून लीड येणार.
कितीचा कितीचा लीड मिळू शकतो?
गावातून का मतदारसंघातून?
नाही, दोन्हीकडून सांगा.
नाही, गावातून आमच्या लीड म्हटलं तर ते तीनशे हजार तर लीड आम्ही देणार. मतदारसंघातून गेल्या वेळेस तेहतीस हजारांनी आलते, आज तेहतीस हजाराच्या पुढून साहेब आमचे निवडून येतील. तर का निवडून येतील, पुढचा आमदार कोण, माजी आमदार कोण, चालूच काय, ही सगळी जनता सुज्ञ आहे. आज आपण समाजात बाईट देत असताना कोण काय विचाराचे असतात हे माहिती आहे, पण आम्ही सुशिक्षित तरुण आहेत, आम्हाला माहिती आहे मागच्या पंधरा वर्ष आम्हाला किती खोल दरीत कोसळलं आणि आज आम्हाला सावंत साहेब देव म्हणून कसा आमच्या मतदारसंघाला आला. आम्ही मॅडम या मतदारसंघातून जगायला गेलो या पंधरा वर्षाच्या नाकर्त्या आमदारामुळं, आणि ज्यावेळेस पुण्यासारख्या ठिकाणी गेलो आम्हाला बिहारासारखी वागणूक मिळत होती. का तर परांडा म्हटलं तर दुष्काळी भाग ह्या ठप ठपका आमच्या माजी आमदारांनी आमच्यावरती लादला होता. दुष्काळी भाग जसे की बिहारासारखी वागणूक होती. आज आम्हाला परांडा म्हटलं तर वरमान करून जगायची वेळ आमच्या पुण्यासारख्या ठिकाणी आली. का तर तानाजी सावंतचा मतदारसंघ आहे, विकास चालू आहे. आम्ही आज तो बिहारी भाग विसरलोय आणि आम्हाला ते दिवस परत आणायचे नाहीत. आज ज्यांनी ज्यांनी तर बाहेर दिल्या, आज लाईटची परिस्थिती काय होती, अहो फ्यूज टाकायला जात नव्हती, पंचावन्न मोटर एका डीपीवर होत्या. आज साहेबाच्या माध्यमातून फ्यूज टाकायला जायची वेळ नाही आली. आज ह्यांना रातोरात असे त्रास होते. आमच्या ज्योतिराम धस म्हणून आहे, उभा पेटला होता डीपीवर, ह्याच लोकांना माहिती आहे उभा पेटला होता. मग पंधरा वर्षात काय एक डीपी नाही आला. हा, आज साहेबांनी एक डीपी नाही, जवळजवळ ऐंशी लाख रुपये ह्या गावाला नुसत्या लाईटला दिल्यात आहे. आणि म्हणतात विकास कागदावर आहे, विकास बोर्डावर आहे. अहो यांना माणसं मारायला लागलेली समजत. आज डीपी फ्यूज घालायला कोणाला जायचे नाही हे गरज समजा ना. आज चारशे रुपयांनी ऊस देत होती माझ्या साहेबांनी, इथं कारखाने उभा केले, आज म्हणतात तीन हजाराचा भाव आहे. अरे कशामुळे हे व्हायला लागलंय? हा, रोड रोड पाहिजे म्हणलं. हा,
आताची चालू आहे ती फाईट जरा टफ आहे.
तेवीसशेचा भाव सोळाशे रुपये दिला शेतकऱ्याला मारलं ते
रणजित पाटील रणजित पाटील यांनी देखील
हम्म
तेवीसशे रुपयाचे पैसे घेतले.
पाठिंबा दिलेला आहे.
हम्म
वाशीमधून आता प्रशांत चेडे यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे.
चेड्यांनी पाठिंबा दिलाय आणि कोणी पाठिंबा दिला मॅडम? पाठिंबा हे फक्त पुढाऱ्यांनी दिलेले आहेत. पुढारी म्हणून आम्ही सामान्य जनता आहे आणि आम्हाला माहिती आहे काय आहे ते. आम्ही कुठल्या विचारावर, पक्षावर, पाठिंब्यावर चालणारी माणसं नाहीत. आम्ही हो का इकडे तुम्हाला लावतो, हा माणूस आहे, हा विठ्ठल सोनवणे मरणाच्या दारातून साहेबांनी बाहेर काढलाय. त्या माणसाला विचारा, तू काय खोटं बोलणार नाही. आम्ही आज बार्शी मधनं त्याला बाहेर काढलं होतं, तिथं तीन लाख रुपये बिल माफ केलं साहेबाच्या एका फोनवर. आणि तिथनं सांगितलं तुम्ही घरी घेऊन जाऊ पेशंट. ह्याचे नातेवाईक रडत होते, ह्याचे घरचे रडत होते. फोन आला साहेबाला, असं असं कळवलं मी. साहेब म्हणलं पुढं पाठव, सोलापूरला पाठवलं. तिथं तोपर्यंत कुंभारी हॉस्पिटलला फोन केले साहेबांनी, हे पेशंट तिथे जायच्या आधी ऑक्सिजन बेड बीड सगळं अवेलेबल केलं, एक रुपया नाही, स्वतःचा डबा सुद्धा साहेबांनी पुरवला तिथं. आज हा माणूस इथं इथं फिरतोय हे कळत नाही लोकांना. फक्त बोर्डावर काय आणि त्याने काय केलं. अहो कुणी काय नाही करू द्या, कुठलं पाठिंबा कुठे जायचं तिथं जाऊ द्या. आम्ही आमची सगळी सर्वसामान्य जनता सगळी साहेबाच्या मागे. लाईटचा तो विषय बोललो मी तुम्हाला, लाईटचा. या इकडे. अहो का माणूस उभा जळला होता, उभा सप्त डीपी वरती उभा जळला होता माणूस. आज फोटो माझे डिलीट झाले, मी तेच बघत होतो काय लाईटची परिस्थिती होती. ह्या माणसाला माहिती आहे, रातना दिवस पळत होता हा माणूस, हा ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
काय झालं होतं?
शॉट बसला होता वरनं, चालू झालं फाट्यावरनं.
हा,
पूर्ण जायला काय लय प्रसिद्ध लय.
काय परिस्थिती लाईटची गावात? आणि काय झाली आज?
पाच वर्ष मी जटलोय लाईट साठी, पाच वर्ष जटलो.
राहुल घेतला आणि सोळाशे दिला कारखान्याला, ते बी बोला त्याच्यात.
आपण पाहिलंय की या भांडगाव गावचा विकास असेल, वैद्यकीय सुविधा असेल, लाईटची कामं असतील, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, तर या ठिकाणी एवढंच नाही तर स्वतःच्या घरचा डब्बा देखील पेशंट अवस्थेत असताना जे काही घटना घडल्या होत्या इथल्या लोकांसोबत, अशा वेळेला मन डॉक्टर तानाजी सावंत हे देव म्हणून आमच्या पाठीशी उभा राहिले. त्याच्यामुळे यावेळेला देखील आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं भरघोस असं मत आम्ही त्यांना मतांनी विजय करणार असल्याचं मत इथल्या नागरिकांनी, अ, युवक तरुणांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे. संगीता काळे, Saksham News चॅनल, आवाज महाराष्ट्राचा, धाराशिव, भूम परंडा, वाशी, भांडगाव.